सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी शोभे माळा मुक्त फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय. तर अर्णव दूध घेऊन आलाय. सकाळ सकाळ आवरायच्या आधी त्याचं काम असतं. काय सांडीत नाही आणलं? हां, तर दूध घेऊन येतो तो. तर अर्णवला स्वयंपाक होईपर्यंत केळी आणि दूध दिले. सकाळचा अर्णवच्या डब्याला. इकडे चपातीला पीठ मळून ठेवलंय. तर ते हिचं भेंडी साधी आणि सिंपल तयार झाली. यात थोडंसं मसाला टाकलाय, काळा मसाला, शेंगदाण्याचं कूट, थोडी कोथिंबीर आणि इथं चपाती आता उशीर झालेला, एकच मोठी बनवली, म्हणजे यातली अर्धी इथं खाल्ली तर खाईन आणि घेऊन अर्धी जाईल. आज अंगारकी चतुर्थी आणि देवपूजा पण झालेली. त्यासोबतच आज मला पण चतुर्थी आहे, तर आपण खिचडी बनवली. खिचडी बनवली. घरचं आवरून मी आली आत्ता लिंब काढायला. आणि तर इथं लिंबुनीची अशी आमची बाग आहे आणि ही सगळ्यात जुनी बाग आहे. आणि इथंच जरा चिखल होत नाही, दुसऱ्या शेतामध्ये चिखल होतं, कारण भरपूर पाऊस झालाय. रात्री पण भरपूर असा पाऊस झालेला आहे. तर लिंब काढायचे आणि लिंब जर मी नाही काढले तर खालून लगेच सडतात आणि छोटे छोटे किडे होतात आणि ते डास तयार होतात आणि ते जास्त ते लगेच चावतात. तर या विहिरीला इतकं पाणी आणले ना, असे लिंब पडलेले आहेत. तर आत्ता लिंब काढून घ्यायचंय. तर हे बघा असे, आणि मध्ये वारं सुटलं होतं तेव्हा असे हे झालेले. आणि दुसरीकडे आहेत, तर इकडे असे जे पडलेत तेच घ्यायचे. आणि वरती पण पिवळे झालेले आहेत. आणि ही खालची आणि ही एक लिंबोणी आहे आणि दुसरीकडे. आणि हे बघा असं इथं चिखल झालाय, कारण हे रान मध्ये पाणी जास्त साठून राहिलेलं आहे आणि तिकडं कसं असं वाहून गेलेलं आहे, त्यामुळे एवढं चिखल नाही. तर हे बघा लगेच पाय फसतात. आणि इकडं जास्त असे काही पडले नाहीत, पण आत असते. तर हे बघा अशी आपली इथली लिंबोणीची बाग. आणि हे कसं चिखल लगेच लागतंय, त्यामुळे इथं आज नाही करायचं, कारण तुडवतो पण जास्त रान, त्यामुळं आधी वरतीचे काढून घेऊ, आधी वरच्या शेतातले काढून घेऊ जसं येईन, कारण घरी बसून तर काय पॉईंट नाही.
एक बादली झालेली. ही बादली 9, 9.5 किलो भरती, म्हणजे आपण भरण्यावर असते. आणि अजून एक बादली काढायची. तर एवढे लिंब काढलेत आणि डोक्यावर जातील तेवढेच घेतलेत. हातात द्यायला खाली वागता येणार ना पिशवी, तर मी अशी फांदीवर ठेवली. मग अशी घ्यायची, म्हणजे जास्त उठबस, म्हणजे खाली वजं घेऊन उतरायची गरज नाही. तर असं आपण वजं घेऊन चाललेलो घरी आणि चिखल आहे. घरचा नारळ आहे आणि मला ना मोदक बनवायचे, त्यामुळं नारळ आणि आमचा घरचा एवढे मोठे मोठे नारळ आहे. तर पाणी किती निघते बघू. आणि आता इथं फोडण्यापेक्षा आपण तुळशीला फोडू. नारळ फोडतो नाही तर लगेच पाणी कसं. हा, अरे थांब, दमनी पी दमनी. हा, तर मोदक करायचे. तर हे खोबरं घ्यायचं खिसून पहिल्यांदा. एवढा आपला खोबऱ्याचा किस झालाय, तर त्यामध्ये गुळ खिसायचा. यामध्ये खोबरं म्हणजे ओलं खोबरं गूळ खिसून घातलेला आहे. तर थोडीशी विलायची घालणार आहोत आपण, थोडीशी विलायची, विलायची पूड आहे आणि चांगले असं एकजीव मिश्रण करायचं. इथं आपण मोदक बनवून घेतलेले आहेत. मी एक मिठाचा केलेला आहे. यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि चंद्रोदय रात्री 9 वाजून 13 मिनिटांनी. शक्यतो भातातच उकडत असतो आम्ही, पण आता जाऊ दे दोघांसाठी. इथं आपण मोदक प्रसादाला मांडलेले आहेत आणि आता आरती घेणार आहोत. तर झालं का? आ? मीठ जास्त झालं. मिठाचा मोदक अर्णवला पहिल्यांदा केला पहिला आणि त्याला चतुर्थी न धरता पण पावला होय गणपती. तर ही बघ, पहिलाच गेला का? इतकं खारट खातो का? आता तू जेवायचं नसतं मग उपास पकडला होता का? हा.